आनंद आनंद आलाय. जय भीम म्हणतो, बोल.
हम्म. जय भीम आनंद, कसा आहेस तू?
स्वागत आहे आपल्या इथे.
स्वागत आहे शानुबाई युट्यूब चॅनल मध्ये आपलं. तात्या साहेब लिहिलं त्यांनी.
हा, ते चुकून मिस्टेक झाली.
हा आनंद, काय चाललंय? झालंय का चहा पाणी? स्पेलिंग मध्ये मिस्टेक झाली तुझ्या.
सर्वांची.
प्रियंका काय करते? हा, जय भीम, जय भीम.
शोभा आली, शोभा.
शोभा, जय भीम, जय भीम. काय चाललं?
सगळ्यांचं स्वागत आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे शानुबाई युट्यूब चॅनल मध्ये. झाला का चहा पाणी?
चहा पाणी झाला, आता जेवणाची तयारी चालू आहे.
हो का? प्रियंका काय करते? शोभा, पाणी पाऊस आहे का तिकडे?
शोभाताई गावाला आहे का?
शोभा, पाऊस आहे का तिकडे?
नाही.
नाही, पाऊस नाहीये.
प्रियंकाला तुमची लाईव्ह सापडत नाही.
नाही का? तू दे ना सापडून.
हा, ते सबस्क्राईब मध्ये जायचं आणि त्याच्यामध्ये अ, आताच्या याच्यामध्ये टिक करून लाईव्ह मध्ये जायचं.
बारीक चालू आहे का? बरं बरं बरं. सगळे बरे आहे का दादा वहिनी?
शोभा, सगळे बरे आहेत का दादा वहिनी?
नाही तर लिंक शेअर करून पण बघता येईल म्हणा तुझ्या मोबाईलवर व्हॉट्सअपला.
आनंद भाऊ, तुझ्या मोबाईलवरून लिंक शेअर कर प्रियंकाला, म्हणजे मिळेल.
मग बघता येईल.
हे पण हा प्रियंका मराठी मेसेज कर प्रियंका.
आले आले. जय भीम.
जय भीम. प्रियंका मराठी मेसेज कर. हो, सगळे बरे आहेत. हो का? शोभा बोलते सगळे बरे आहेत. बरं बरं बरं, बरेच राहावा.
काका काकू कसे आहेत?
जय भीम सगळ्यांना.
रुपाली.
रुपाली, जय भीम, जय भीम.
काका काकू कसे आहे विचार.
हो का?
मामा मामी पंडित काका.
डोंबिवलीला पाऊस आहे का आनंद भाऊ? शोभा विचारते तुम्ही सगळे बरे आहेत का?
मग नंतर नंतर.
हो, आम्ही सगळे बरे आहेत. शोभा, तुला बरं वाटलं का? तुला बरं वाटलं का शोभा?
बरे आहेत का आई प्रियंका?
हो प्रियंका, मी बरी आहे. हा, शोभा बोलते बरे आहे. हो का? हं, हं, हं.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या शानुबाई यूट्यूब चॅनलमध्ये.
सर्वांनी लाईक करा.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला या.
लाईक करा. पाच मेंबर आहेत, सर्वांनी लाईक करा.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जय भीम, जय संविधान.
हो, खूप पाऊस आहे.
पाऊस आहे ना आमच्याकडे तर पूरच आला उल्हास नदीला. खूपच पाणी भरले, पार पुढे आले.
बदलापूरला खूप पाऊस आहे.
बदलापूरला खूप पाऊस आहे. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
जे ना कोण नवीन आले असतील सांगा कुठून बोलताय म्हणून.
नवीन आले आहेत ते कुठून बोलताय ते सांगा. मराठीत मेसेज करा.
रुपाली ताई बोलताय सगळ्यांचा चहा झाला का?
रुपाली ताई बोलताय सगळ्यांचा चहा झाला का? हो, सगळ्यांचा झालाय.
तुला विचारते ताई, तुम्ही बरे आहात?
हो प्रियंका वहिनी, मी पण बरी आहे. परी आणि छोटी कशी आहे? आणि खूप खूप स्वागत आहे सर्वांचं शानुबाई मोरे या यूट्यूब चॅनलमध्ये. जर कोणी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा. आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय.
कुठून बोलताय? आनंद कामाला गेला नाहीस का तू?
जय भीम, जय शिवराय सर्वांना. कुठून बोलताय नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या शानुबाई मोरे या यूट्यूब चॅनलमध्ये. आनंद दादा बोलतोय एक दीड महिना झाला घरीच आहे.
हो का? का
काय झाले आनंद दादा? आणि जे कोणी नवीन आले असतील आपल्या चॅनलवरती सर्वांनी नक्की लाईक करा आपल्या लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आनंद दादा काय झाले, घरी आहात तुम्ही?
वेल्डिंगचं काम बंद केलंय का?
वेल्डिंग काम बंद आहे आणि पावसामुळे.
हो, पावसाळ्यामुळे. हां हां, ओके ओके ओके.
ओके, पण
तब्येत व्यवस्थित आहे ना?
तिथलं काम चालू असेल ना पण ते घराचं.
हो.
आणि गोरख दादाचं काय चाललंय आनंद दादा?
रुपाली ताई बोलते आनंद दादा जय भीम.
सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ,
शोभा ताई, रुपाली ताई बोलते शोभा ताई जय भीम.
जय भीम.
आनंद दादा तुम्हाला पण रुपाली ताई जय भीम बोलते. प्रियंका वहिनी तुम्हाला पण जय भीम बोलते रुपाली.
गोरख दादा एकदम मजेत आहे. एकटा जीव सदाशिव. ओके ओके वहिनी, लवकरच आपण गोरख दादाचा पण बुंदीचे लाडू खाऊया लवकरच.
ओके. शोभाताई बोलते रुपाली ताईला जय भीम ताई जय भीम. आनंद भाऊ सगळ्यांना म्हणतात जय भीम, जय शिवराय, जय संविधान. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. कुठून बोलतात नक्की कमेंट करून सांगा.
गोरख दादा डोंबिवलीलाच आहेत का वहिनी?
शोभा चहा पाणी झाला का?
शोभा, चहा पाणी झाला का? सगळ्यांना जय भीम, जय संविधान.
प्रियंका वहिनी.
प्रियंका बोलते, रुपाली ताई तुम्हाला पण जय भीम. शोभा बोलते, हो झाला, चाय झाला. हो का?
गोरख दादा कालच गेले गावाला. हो का वहिनी, सुट्टी आहे का आता कामाला?
तुम्हाला विचारते चहा पाणी झालं तर मलाच चहाची तलप आली शोभा. गोरख येणार नाही का प्रियंका? प्रियंका, गोरख गावालाच राहणार आहे का आता?
नेटवर्क इश्यू, एकच जण लाईव्ह दिसते सध्या.
सगळ्यांनी लाईक करा. जय भीम, जय संविधान,
जय शिवराय.
जय शिवराय, माता रमाई, माता भीमाई.
ते आता रिटायर झाले. प्रियंका वहिनी म्हणताय रिटायर झाले का हो वहिनी, एवढ्या लवकर रिटायरमेंट घेतली?
हो का?
आणि मामाची शोभा विचारते, मामाची तब्येत बरी आहे का?
मामीची तब्येत बरी आहे का? हा हा हो शोभा, मामाची तब्येत बरी आहे आता, व्यवस्थित आहे.
रिटायरमेंट का घेतली वहिनी एवढ्या लवकर गोरख दादानी?
दहा तारखेला येणार आहेत का?
दहा तारखेला.
अशोक दादा जय भीम. अशोक दादा जय भीम, जय शिवराय, जय संविधान. दादा मराठीत मेसेज करा. अशोक दादा मराठीत मेसेज करा.
अशोक दादा बोलताय, नमो बुद्धाय, जय भीम, लाईक डन. खूप खूप धन्यवाद अशोक दादा लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल.
<laughs> धन्यवाद दादा.
आत्यांना इंग्लिश वाचता नाही येत अशोक दादा, सो मराठीमध्ये कमेंट करा.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा, कारण आत्यांना इंग्लिश वाचायला येत नाही. अशोक दादा बोलताय ओके. आणि आत्या पहिल्यांदाच लाईव्ह ट्राय करत आहेत, सो सर्वांनी काही चुकले असेल तर सांभाळून घ्या. अशोक दादा बोलताय ठीक आहे. खूप खूप धन्यवाद अशोक दादा.
अशोक दादा घरी पोचलेत का? आता एस टी तुला कामाला लागला आहे.
एस टी बीला
हो का? एस टी बी ला कामाला लागला आहे.
लागणार लागणार आहे.
कोण ग प्रियंका?
एस टी बीला म्हणजे एस टी डेपोमध्ये.
नाही, हा एस टी बी ला कोण ग प्रियंका?
गोरख दादाचं सांगते. आठ वाजता मोरे साहेबांना लाईव्हला जायचं. प्रियंका वहिनी, कोण एस टी बीला कामाला लागणार आहेत? जे कोणी लाईव्हला असतील सर्वांनी बोला नक्की कमेंट करून.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
अशोक दादा बोलताय घरी आलो मी. अशोक दादा मराठीत कमेंट करा.
हो का दादा घरी आले, पोचले का तुम्ही?
हो का? जिथे राहतात तिथे लागणार आहेत कामाला. बरं बरं बरं.
आणि शोभा बोलते बा.
खूप वेळ लागला वहिनी तुम्हाला बोलायला.
बोला, खूप वेळ लावता वहिनी.
हा, शोभा शोभा विचारते वहिनी खूप वेळ लागला तुम्हाला बोलायला.
अगं शोभा, वहिनी एवढ्या फास्ट नाही आहेत, त्या पटकन कमेंट नाही करत.
<laughs>
संदीपान हजारे दादा बोलताय हाय ताई.
हाय दादा, स्वागत आहे तुमचं युट्यूब चॅनलमध्ये.
खूप खूप स्वागत आहे दादा.
जय भीम, जय संविधान, जय श्री
जय शिवराय, जय माता जिजाऊ. कुठून बोलताय तुम्ही दादा, नक्की कमेंट करून सांगा.
रुपाली अशोक दादा बोलता रुपाली ताईला जय भीम. फॅन का बंद केलं? नेट नाही चालत आमचं. हो का? अगं शोभा, प्रियंकाचं नेट नाही चालत बरोबर, म्हणून लेट झाली.
सं
रुपाली ताई जय भीम. अशोक दादा म्हणताय रुपाली ताई जय भीम.
संदीपान दादा कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा. आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मला दिसायचा पण प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. <laughs>
संदीपान दादा बोलतो ताई आम्ही तुमचे व्हिडिओ दुबईवरून बघतो.
अरे बापरे, स्वागत आहे तुमचं दादा, धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद संदीपान दादा तुम्हाला, असाच नेहमी तुमचा सपोर्ट राहू द्या.
अशोक दादा जय भीम म्हटले रुपाली ताई.
संदीपान दादा बोलताय सबस्क्राईब पण केले आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना आणि क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ सर्वांना. असंच सहकार्य राहू द्या आपल्या शानुबाई मोरे या यूट्यूब चॅनलला. संदीपान दादा बोलताय खूप सपोर्ट करो. हो नक्की दादा, धन्यवाद तुम्हाला पण.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा आमचे, लाईक करा आणि
शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण लाईक करा.
संदीपान दादा जय भीम बोलताय.
जय भीम दादा, जय भीम. अशोक दादा म्हणतात व्हिडिओ छान आहेत.
छान आहे.
धन्यवाद दादा.
खूप खूप धन्यवाद सर्वांना. असाच नेहमी सपोर्ट राहू द्या सर्वांचा. रुपाली ताईंकडून सर सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. रुपाली ताई विचारत आहे, सगळ्यांचा चहा झाला का आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये?
शोभा पगारे म्हणतात जय भीम, जय भीम.
संदीपान दादा बोलताय व्हिडिओ खूप छान असतात.
धन्यवाद दादा. असं सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा.
दादा, त्यांना इंग्लिश वाचता येत नाही, सो मराठीमध्ये कमे कमेंट करत जावा प्लीज. शोभाताईंकडून सर्वांना जय भीम. संदीपान दादा बोलताय ओके ताई.
धन्यवाद दादा.
शोभाताई, तुम्ही चिंचव्याला आहात का? संदीपान दादा म्हणताय बाय ताई. Okay okay bye.
Okay okay दादा, धन्यवाद.
असंच येत राहा आपल्या लाईव्हला.
असेच येत राहा आपल्या लाईव्हला.
रुपाली ताई विचारत आहेत, शोभाताई मामा मामी बरे आहेत का? आणि
प्रियंका बोलते जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. तुम्हाला पण जय संविधान, जय नमो बुद्धाय, जय भीम सगळ्यांना. माता रमाई, माता भीमाई. सगळ्यांचं स्वागत आहे शानुबाई यूट्यूब चॅनलमध्ये.
शोभाताई बोलताय हो ताई. संदीपान दादा बोलताय थोडं बाहेर जायचं आहे.
ओके दादा, धन्यवाद. काय हरकत नाही, पण येत जावा मला भेटायला.
असेच लाईव्हला येत जा दादा आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा, लाईक करत जा.
येत जावा. हा. शोभा पगारे, हो सगळे बरे आहेत ताई.
संदीप दा संदीप आणि दादा बोलताय हो हो ताई.
स संदीपन दादा बोलतात हो हो ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद.
असंच सपोर्ट राहू द्या.
असे सपोर्ट करत राहा. प्रियंका वहिनी जेवण बनवून झाले का? रुपाली ताई प्रियंकाला बोलते वहिनी जेवण बनवून झाले का? अशोक दादा तुमच्या रुपाली मोरे बोलते अशोक दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? अशोक दादा बोलता रुपाली नाही ताई अजून जेवण नाही झाले बनवून. प्रियंका बोलते नाही अजून बनवून जेवण नाही झाले. अशोक दादा बोलता हो रुपाली ताई पाऊस चालू आहे. आजचा पाऊस सगळीकडेच आहे दादा. आमच्या इथं खूप उल्हास नदीला पूर आलाय. कांदा कापायचं सोडून तिने लाईव्ह बघत आहे. ओके ओके धन्यवाद. असंच येत जा, असं सपोर्ट करत जा आनंद दादा.
आनंद दादा
काही बोलू नको प्रियंकाला.
थोड्या वेळाने बनवू जेवण.
<laughs> थोड्या वेळाने बनवल जेवण. <laughs>
आनंद दादा वहिनीला जरा मदत करत जा जेवण बनवायला. आणि खुशीचं काय चाललंय? छोटीचं नाव खुशीच आहे ना?
आज काय
पिऊ पिऊ.
पिऊ विचारते, आई तुम्ही बरे आहात का?
हा. तुम्ही बरे आहे का? पिऊ नाव आहे, मला वाटलं खुशी विसरले.
हो पिऊ बरे हाय. तू कशी आहे बाळा?
वहिनी, आज काय बनवणार आहे जेवायला?
पिऊ, तू कशी आहेस? रुपाली ताई विचारती, वहिनी आज काय बनवणार आहेत स्पेशल?
जेवायला.
रुपाली विचारते, आज स्पेशल काय?
नेटवर्क इश्यू होता.
नेटवर्क इश्यू असल्यामुळे.